बाहेर कितीही छान हॉटेलमध्ये राहिलं पण घरात जी गोधडीवरती झोप येते ना, ती झोप आहे ना बाहेर कुठेच येऊ शकत नाही. फक्त आम्ही दोनच दिवस बाहेर होतो, पण मला कधी एकदा घरी येईल असं होत होतं. मला त्या मऊ गादीवरती ना माझी पाठ लिटरली दुखायला लागली होती, कारण मला सवयच नाही असं गादीवरती वगैरे झोपायची. असं छान खाली गोदडी टाकून मला झोप छान येते आणि तीच सवय माझ्या कुहूला सुद्धा आहे. तर मग कुहू जशी घरी घरात आली ना तशी ती अशी क्रॉल करत होती जशी काय मी आठवडाभराने घरात आलो आहे. आणि ते बघून एवढं भारी वाटत होतं. आल्याला तर पहिल्यांदा मी चहा ठेवला, तिच्या खायला दिला तिला. तिला मी बनाना स्मूदी बनवली होती, केळ आणि खजूर आणि मी दूध टाकून, आणि ती तिनं खाल्लीसुद्धा. नंतर कपडे वगैरे खूप पडले होते, माझा दिवस पूर्ण त्या कपड्यांमध्येच गेला. हिला छान मी झोपवलं. आमचा लंच वगैरे मी काहीच व्हिडिओ शूट नाही केला, कारण खूप कंटाळा आला होता. आणि दिवसभर कुहू आज मोस्टली झोपलीच होती. रात्री डायरेक्ट रात्रीच मला वाटतं पावणे सात वाजता उठली. नंतर पण तिचं इकडे तिकडे काय काय खेळणं चालू होतं. नंतर जेवण वगैरे सगळं करून आम्ही गेलो बाहेर. तर तिला बाईकवरून फिरवलं नव्हतं दोन दिवस, तर म्हटलं तिला फिरवून आणूया. आणि छान थंडीसुद्धा पडली होती, तर एवढं बाहेर भारी वाटत होतं की असं फ फर्स्ट टाईम मी मुंबईमध्ये हे फील करते.
Bye bye. Bye.
यावर्षी खूपच थंडी पडली आहे.
Kubi say bye.
तर असं काय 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 चाललं होतं माझं व्हिडिओ घेणं आणि तिचं डॅडाचं.
Bye.
नंतर बाहेरून फिरवून आल्यावरती सुद्धा कुहूला झोप आली नव्हती, कारण ती आज पूर्ण दिवस झोपली होती आणि फक्त तिला अशी मस्ती करायची होती.
ए
रात्रीचे जवळपास साडेबारा झाले होते, तरी हे बापले काय ना लवकर झोपतच नाही.
ए say hi. Say hi.
त्यांना जी पण कामं करायची असतात ती रात्रीचीच करायची असतात.
Say come. Kubi, say come.
आणि मग काय त्यांचं दोघांचं चालू होतं इकडून तिकडून इकडून तिकडून. माझे तर डोळे अक्षरशः पेंगत होते. मला असं वाटतं होतं मी कधी एकदाशी झोपतीये, पण ही कुहू झोपल्याशिवाय ना मला झोपायलाच नाही भेटत. मग इकडून तिकडून तिला थोडंसं मी घेतलं, कुहूचे बाबा अंथरूण वगैरे टाकत होते, तोवर मी तिच्याशी खेळत होते. हं, ते इकडे माझ्याकडे काही बघून ती अशी मी तिला पाऊट वगैरे करायला सांगत होते, तर करत तर काहीच नव्हती, फक्त नाटकं करत होती. नंतर माझ्यासोबत कंटाळून ती परत तिच्या डॅडाकडे निघून गेली आणि असा आमचा संपला दिवस. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.